नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असं भारुड सादर करणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सासूवर नंदेवर, सासूवर नंदेवर, बाई मी घेतले जहर न बाई मी घेतले जहर. सासूवर नंदेवर, सासूवर नंदेवर, बाई मी घेतलं जहर न बाई मी घेतलं जहर. अहो पिठी साखरेचा केला आळ, अहो पिठी साखरेचं केलं आळ, त्यात मोडले दोन केळ, नि त्यात मोडले दोन केळ. तूप टाकलं, तूप टाकलं, टाकलं दोन शेर, बाई मी घेतले जहर न बाई मी घेतले जहर. सासूवर नंदेवर, सासूवर नंदेवर, बाई मी घेतले जहर न बाई मी घेतले जहर. हो. अहो शेवयाचा केला भात, अहो शेवयाचा केला भात, इलायची किसमिस टाकले त्यात, इलायची किसमिस टाकले त्यात. दूध ओतलं, दूध ओतलं, ओतलं 1 लिटर, बाई मी घेतले जहर न बाई मी घेतले जहर. सासूवर नंदेवर, सासूवर नंदेवर, बाई मी घेतले जहर, बाई मी घेतले जहर. हो. अहो या जहराला उतारा, अहो या जहराला उतारा, खोबर वाट्या आणले 12, खोबर वाट्या आणले 12. खारीक बदाम काजूचे लाडू केले 4, बाई मी घेतले जहर, मी घेतले जहर. सासूवर नंदेवर, सासूवर नंदेवर, बाई मी घेतले जहर न बाई मी घेतले जहर. हो.
एका जनार्दनी मी जहर पेली मीराबाई, अहो एका जनार्दनी जहर पेली मीराबाई, जन्म मरण तिला नाही. आता जाते मी देवाला शरण, बाई मी घेतले जहर न बाई मी घेतले जहर. सासूवर अन् नंदेवर, सासूवर अन् नंदेवर, बाई मी घेतले जहर, मी घेतले जहर, बाई मी घेतले जहर. धन्यवाद.